घर से मस्जिद है बहुत दूर, घर से घर से मस्जिद है बहुत दूर, चलो यूं कर ले किसी रोते हुए बच्चों को हसाया जाए. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, आपण अनेक दिवसांपासून या आपल्या आवडत्या चॅनलवरून कथा ऐकता आहात, कथा पाहता आहात, कथा अनुभवता आहात. या कथेमधील विचार, या कथेमधील अनुभव आपल्या आयुष्यामध्ये कुठे काही कामी पडला का? कुठे काही उपयोगात आपण आणलाय का? काट्यांनी भरलेल्या आयुष्यामध्ये एखादा काटा या अनुभवांमुळे, या कथांमुळे, या कथेतील विचारांमुळे कमी करता आला का? आपल्या आयुष्यामध्ये कुठेतरी या कथांमुळे थोडासा का होईना सुगंध दरवळला का? असं झालं पाहिजे. या कथा, या कथांमधील विचार, या कथांमधील अनुभव आपल्या उपयोगी, आपल्या आयुष्यामध्ये कामी पडलाच पाहिजे. जर असा झाला असेल तर या कथा आपल्या मित्रांनाही सांगा. या कथांना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. मित्रांनो, आपल्याला जो झालेला आनंद, आपल्याला मिळालेलं ज्ञान आपण दुसऱ्यांनाही वाटूया आणि आणि एक नवीन कथा आपण ऐकूया. मित्रांनो, कथा अशी आहे. कथा आहे संत तुकारामांची. संत तुकाराम ज्याला माहीत नाही तो महाराष्ट्रामध्ये कदाचित माणूस विरळाच असेल. मित्रांनो, संत तुकाराम आपल्या घरामध्ये काहीतरी काम करत होते. तिथून पंढरपूरला जाणारे वारकरी जाऊन राहिले. वारकऱ्यांना वाटलं की आपण संत तुकारामालाही सोबत घेऊया. संत तुकाराम जर सोबत आले तर ही आपली वारी अधिक भक्तिमय होईल, अधिक छान होईल. आणि म्हणून त्यांनी संत तुकारामांना आग्रह केला की तुकाराम बुवा, वारीला चला, आमच्यासोबत चला. संत तुकाराम म्हणाले की नाही बाबा, वारीला येणं माझं शक्य होणार नाही, तुम्ही वारीला जा, पण एक मात्र करा, माझ्या घरी हे कारलं आहे, या कारल्याला सुद्धा तुमच्यासोबत घेऊन जा. तुम्ही जिथे जिथे जाणार, ज्या ज्या गंगेमध्ये, ज्या ज्या नदीमध्ये तुम्ही स्नान करणार, तिथे तिथे या कारल्यालाही स्नान करा, यालाही त्या गंगेमध्ये, त्या गंगेच्या शुद्ध पाण्यामध्ये, पवित्र पाण्यामध्ये बुडवा आणि यालाही पंढरपूरचं दर्शन घडवा. ते म्हणाले की ठीक आहे, हे सहज शक्य होते. वारकरी निघाले, पंढरपूरला गेले. नेहमीप्रमाणे जाता जाता अनेक नद्यांमध्ये आपले पाप धूत गेले. त्यांना असं वाटत होतं की नद्यांमध्ये आंघोळ केल्याने, गंगेमध्ये स्नान केल्याने पाप धुतल्या जाते. कारल्याला सुद्धा त्या पाण्यामध्ये बुडवायचे आणि पुढल्या प्रवासाला जायचे. आणि शेवटी ते परत आले, संत तुकारामाच्या घरी आले. संत तुकारामांना म्हणाले की हे तुमचं कारलं घ्या. आणि मग संत तुकारामांनी म्हटलंय की आज तुम्हाला माझ्याकडनं जेवण देतोय. पंगत बसली आणि पंक्तीमध्ये संत तुकारामांनी कारल्याची भाजी वाढली. वारकरी भाजी खाऊ लागले. भाजी फार कडू होती. ते म्हणाले की कसं तुकाराम, हे काय वाढलंय, कडू भाजी आहे. ते म्हणाले की असं कसं शक्य आहे? अरे हे कारलं मी तुमच्यासोबत वारीला दिलं होतं. तुम्ही प्रत्येक नदीमध्ये, प्रत्येक गंगेमध्ये तुम्ही याला स्नान घडवलेलं आहे, सुचिरभूत केलेलं आहे. वारीला गेल्याने आपण पवित्र होतो, शुद्ध होतो, निर्मळ होतो, गोड होतो, अशी आपली धारणा आहे, असा तुमचा विचार आहे. मग हे कारलं कडू कसं काय असेल बरं? कारल्याने गोड व्हायला पाहिजे होतं. <laughs> मित्रांनो, वारकरी जे समजायचे ते समजले. मला असं वाटतं तुम्हीही जे समजायचं ते समजले. तुकारामाला काय सांगायचं होतं? तुकारामाला हे सांगायचं होतं की कितीही तीर्थाटनं केलीत, कितीही तीर्थ केलीत, कितीदाही वार वारीला आपण गेलो तरी मन जर शुद्ध नसेल तर त्या तीर्थाटनाला काही अर्थ उरत नाही. आणि म्हणून मन शुद्ध असलं पाहिजे, मन पवित्र असलं पाहिजे, त्याला तीर्थाटनाला जाण्याची काही आवश्यकता नाही. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. आपण आपल्या घरीच सुचिरभूत होऊ शकतो, शुद्ध होऊ शकतो. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, असं तुकाराम म्हणतात. म्हणून वारीला, निव्वळ वारीला जाण्यापेक्षा आपण आपल्याच घरी आपलं मन शुद्ध करूया. कोणीतरी छान म्हटलं आहे मित्रांनो, घर से मस्जिद है बहुत दूर, घर से घर से मस्जिद है बहुत दूर, चलो यूं कर ले, किसी रोते हुए बच्चों को हसाया जाए. कोणत्या तरी रडणाऱ्या मुलाला जर हसवलं तर या मुलांमध्येच आपण देव पाहू शकतो, अल्लाह पाहू शकतो, भगवान पाहू शकतो, ईश्वर पाहू शकतो. मित्रांनो, कथेचा आशय समजला असेल. पुन्हा भेटूया नव्या आशयासोबत, नव्या कथेसोबत, नव्या विचारासोबत. धन्यवाद.